नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. भाजपसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या Solapur Loksabha मतदारसंघाचा उमेदवार जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. भाजपकडून एका आक्रमक युवा नेत्याचं नाव या मतदारसंघासाठी फायनल झाल्याची माहिती समोर आली. गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत दिलेले उमेदवार म्हणावी तशी कामगिरी करू न शकल्यानं यावेळेस भाजपनं नवा प्रयोग केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे भाजपकडून ही उमेदवारीची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडली आहे हेच या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. Solapur Loksabha मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाकडून माळशिरसचे आमदार Ram Satpute यांचं नाव निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. त्यांची लढत काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्याशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभेची लढाई ही दोनही युवा नेतृत्वांमध्ये होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. Solapur Loksabha मतदारसंघासाठी भाजपकडून अगदी 6 महिन्यांपासून आमदार Ram Satpute यांचे नाव चर्चेत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असलेल्या सातपुतेंना पक्षानं कामाला लागण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. पक्षाकडून Ram Satpute हे सोलापूरसाठी परफेक्ट उमेदवार असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. मात्र पहिल्या दिवसापासून सातपुते यांनी लोकसभेला उमेदवारी नको अशी नकार घंटा राज्यातल्या वरिष्ठांकडे लावली होती. सातपुते यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघात बऱ्यापैकी जम बसवलाय, त्यामुळे त्यांना माळशिरस सोडण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे त्यांनी लोकसभेला नकार कळवला होता. मात्र सोलापुरातून काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना तोडीस तोड उमेदवार हवा म्हणून पक्षानं सातपुतेंना Solapur Loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे आदेश दिल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदेसारख्या मातब्बर नेत्याला पराभवाची धूळ चालणाऱ्या भाजपनं याही वेळेस हाच चंग बांधल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंनी भाजप सोलापूरसाठी कोणीतरी छुपा रुस्तम उमेदवार आणेल असं विधानही केलं होतं.
उमेदी पक्षाला उमेदवार मिळत नाही, मिळते ते छुपा असं रुस्तम कोणतरी काढतील मला माहिती आहे, म्हणून आम्ही काही बोलत नाही. कारण तो मागच्या वेळेस काढला, त्याच्याकडे जातीचं सर्टिफिकेटच नाही आणि ती कोर्टात केस अजूनही चालू आहे, ती काय बंद झालेली नाही. त्यामुळे अजून कुणाचं काय काढतील सांगता येत नाही.
2014ला भाजपनं सोलापूरमध्ये शरद बनसोडे यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत बनसोडेंनी सुशीलकुमार शिंदेंचा 1,49,000 पराभव केला होता. 2019ला भाजपनं जातीय समीकरणं डोळ्यासमोर ठेवून जय सिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी दिली होती. याही वेळेस सुशीलकुमार शिंदेंचा 1,58,000 पराभव झाला होता. या निवडणुकीत सोलापूरला काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदेंच्या कन्या प्रणिती शिंदेंना उमेदवारी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपनंही युवा नेतृत्वाला पुढं करून सोलापूरवर कब्जा करण्याचा प्लॅन आखल्याचं दिसून येत आहे.
भाजपकडून सोलापूरच्या उमेदवारीसाठी अनेक नावांची चाचपणी झाली. आमदार विजयकुमार देशमुख यांनी एका माजी नगरसेवकाचं तर माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनीही एका माजी नगरसेविकेचं नाव सुचवलं होतं. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी स्वतः सोलापुरात येऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला होता. यावेळी स्थानिक उमेदवार देण्याची मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी केली होती. याशिवाय माजी खासदार अमर साबळे, शरद बनसोडे यांचीही नावं चर्चेत होती. मात्र भाजप हायकमांडनं Ram Satpute यांना सोलापूर लोकसभेच्या मोहिमेवर पाठवण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं सोलापूरमध्ये यावेळेस दोन युवा नेतृत्वांमध्ये फाईट होणार असल्याची चर्चा मतदारसंघात रंगू लागली आहे. भाजप या मतदारसंघात हॅट्रिक मारणार की काँग्रेस कमबॅक करणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.